म्हणतात का त्या देवाला काय आवडतं? आवडे देवासी थोडा विको द्या मला, तो ऐका प्रकार नामाचा विचार रात्रंदिवस. त्या देवाला काय आवडतं? तर माझ्या भगवान परमात्म्याचं जर नामस्मरण घेतलं तर त्या देवाला आवडतं. कारण की माझ्या साधू संतांनी महाराज नामस्मरणा व्यतिरिक्त माझे साधू संत कधी राहिले नाही. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की जांभळी शिंक खोकला एवढं सोडता, एवढं सोडता, एवढाच वेळ फक्त माझा काय झाला, वाया गेला. आणि आपला तेवढाच वेळ उपयोगी आला म्हणायचा.
दीन
दिन रजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे. रात्रंदिवस आम्ही त्या गोविंदाचे पवाडे गातोय महाराज. रात्रंदिवस आम्ही त्यांचं नामस्मरण करतोय. एक वेळेचा प्रसंग असणारे जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंगाच्या समोर जाऊन उभे राहिले. त्या ठिकाणी पंढरपूरला गेले, चंद्रभागे स्नान केलं, पुंडलिकरायाचं दर्शन घेतलं, रावळामध्ये गेले, गरुड खांबाला आलिंगन दिलं, भगवान परमात्म्याच्या समोर गेले आणि भगवान परमात्म्याकडे बघतात तर भगवान परमात्म्याने खाली मान घातली का? तर महाराज जगद्गुरु तुकोबाराय म्हणले, देवा बाकीचे भक्त आल्याच्या नंतर तू त्यांच्याकडे टाकामाका बघतो आणि मी आल्याच्या नंतर खाली मान घालतो, म्हणजे काय प्रकार आहे? त्यावेळेस जगद्गुरु तुकोबारायला पांडुरंग म्हटले, तुकोबाराय तुम्ही येता पण तुम्ही काही मागत नाही, तुम्ही काहीच मागत नाही. मूळ पुरुष विश्वंभर बाबापासून तुमची परंपरा चालू आहे आणि तेव्हापासून तुम्ही येता आणि माझ्यावरती तुमचे इतके ऋण झालेले आहेत, तुम्ही काहीच मागत नाही. आणि जे मागत नाही त्यांच्यासोबत मी नजर मिळू शकत नाही. कारण की माझे जे बाकीचे भक्त आहे ते घरूनच ठरून येते काय काय मागायचं, काय मागायचं नाही, काय काय मागायचं, कोणा कोणाला मागायचं, एवढं ठरून येतात म्हणे. आणि तुम्ही काही मागत नाही म्हणून मी तुम्हाला त्या ठिकाणी नजर मिळू शकत नाही. तुकोबाराय तुम्ही काहीतरी मागा, तुम्ही काहीतरी मागा. आणि त्यावेळेस तुकोबाराय म्हणले, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी हीच माझी सर्व जोडी. तुला द्यायचंच असलं तर हे दे,
हे देगा
माघा हेची देगा पांडुरंगा, द्यायचंच असलं तर हे दी, तुझा विसर मला पडू देऊ नको. आणि अशी अवस्था जर झाली ना महाराज, असं नामस्मरण जर केलं ना तर निश्चित माझा भगवान परमात्मा मागे पुढे उभा राये सांभाळीत आलिया आगाद निवारिया. पण महाराज ती अवस्था आपली होत नाही आणि होणार पण नाही, कारण की आपल्या मागं इतक्या व्यथा आहे महाराज, किती व्यथा आहे आता काय सांगू, इतक्या व्यथा आहे. म्हणून आपली अवस्था तशी होऊ शकत नाही. तशी अवस्था होण्यासाठी महाराज नकुल सहदेव अर्जुन त्या गवळणीच्या पदाला जावं लागल. माझ्या गवळणी ज्या होत्या ना त्या भगवान परमात्म्याला फक्त एवढीच आराधना करायच्या महाराज. माझ्या भगवान परमात्म्याला बघितल्याच्या नंतर त्या गवळणींची अशी अवस्था व्हायची तर त्याला विकायला जायच्या गोरस दूध, पण म्हणायच्या घ्या हरी.
घ्या कोणी दामोदर गाते.